उद्या कर आहे, किंक्रांतच्या दिवशी, करीच्या दिवशी या एका व्यक्तीशी बोलणं टाळायचं आहे. अजिबात बोलू नका मी तर म्हणते, कारण बघा संक्रांत आज आहे. तुम्हाला सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. संक्रांत ही तुम्हाला अगदी आनंदाची भरभराटी जा, जाऊ देत ही हीच मी माता लक्ष्मीच्या आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि उद्या किंक्रांत आहे, त्यामुळे किंक्रांत किंवा करिदिन हा कसा साजरी करायचा, या दिवसाचं काय महत्त्व आहे, या दिवशी आपण कुठल्याही शुभ गोष्टी करत नाही, या दिवशी कुठल्या नियमांचं पालन करायचं, काय करायचं काय नाही, याबद्दल मी तुमच्यासोबत दोन दिवसापूर्वीच व्हिडिओ शेअर केलेला आहे. नक्की आपल्या चॅनलवर जाऊन बघा, खूप महत्त्वाची माहिती आहे. तर बघा, सगळ्यात पहिले मी जसं सांगितलं, संक्रांत हा तीन दिवसांचा सण असतो. भोगी होती, आज संक्रांत आहे आणि उद्या किंक्रांत करिदिन आहे. तर करिदिनाच्या दिवशी काही गोष्टी आपल्याला कटाक्षाने टाळायच्या आहे. बघा, किंक्रासूर नावाचा राक्षस प्रजेला खूप त्रास द्यायचा, त्यामुळे संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दिस दुसऱ्या दिवशी या किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले होते आणि प्रजेला त्याच्या जाचातून मुक्त केले होते. म्हणून हा दिवस करिदिन किंक्रांत म्हणून पाळला जातो. म्हणून करिदिनाच्या दिवशी काही शुभ गोष्टी ज्या आहेत त्या केल्या जात नाही. शुभ कार्य, कुठलंही छोटं मोठं शुभ कार्य हे टाळलं जातं. आणि किंक्रांतच्या दुसऱ्या दिवसापासून तुम्ही रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू महिलांना तुम्ही करू शकता. तुमच्या घरामध्ये पाच वर्षापर्यंत लहान मुलगा असेल, मुलगी असेल, त्यांचं तुम्ही बोरन्हाण करू शकता. कसं करायचं याची माहिती पण मी चॅनलवर दिलेली आहे. तर बघा, उद्या करिदिनाच्या दिवशी आपल्याला एका व्यक्तीशी बोलणं कटाक्षाने टाळायचं आहे, कारण वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि हा वर्ष वर्षातला हा पहिलाच सण आहे संक्रांत, आणि त्यामुळे आपल्याला अमुक एक दिवशी काही नियमांचं पालन केलं, तसं आपण वागलो तर मग आपल्याला संपूर्ण वर्ष अगदी आनंदाचं भरभराटीचं जातं, ज्याची अपेक्षा सगळ्यांना असते. आपण म्हणतो की हे वर्ष देवा मला खूप चांगलं जाऊ दे, सुखाचं जाऊ दे, काही अडीअडचणी माझ्यावर येऊ नको देऊ, वाईट काळ माझ्यावर येऊ नको देऊ, अशी आपण देवाला प्रार्थना करत असतो. त्यामुळे वर्षाच्या सुरुवातीलाच आता बघा जानेवारीचे इनबिन पंधरा दिवस झालेले आहे, करिदिनाच्या दिवशी तुम्हाला काही गोष्टी टाळायच्याच आहे. या दिवशी सगळ्यात पहिले म्हणजे आपल्याला कोणाशी भांडायचं नाहीये, कटकटी करायचं नाही, वाईट कोणाला बोलायचं नाहीये आणि कुठल्या व्यक्तीशी बोलायचं नाही. तर बघा, तुमचं ज्या व्यक्तीशी पटत नसेल त्या व्यक्तीशी बोलूच नका. मग तो घरातला असेल किंवा बाहेरचा असेल, तुम्ही ऑफिसमध्ये जात असाल, ऑफिसमध्ये तुमच्या आजूबाजूला बसणारा असेल किंवा तुमचा बॉस असेल ज्याच्याशी तुमचं पटत नाही. कारण बऱ्याचदा असतं बघा की आपल्याला बॉ आपल्या ऑफिसमध्ये पण आपले जे आजूबाजूचे कलिग, आपल्यासोबत काम करणारे किंवा आपले वरिष्ठ अधिकारी यांच्यासोबत आपल्या काहीतरी नेहमी वाद होत असतात. किंवा तुम्ही घरातच बघा, घरामध्ये दोन भाऊ असतील किंवा आपल्या घरामध्ये सासू सुना, नवरा बायको, कधी कधी बघा होतं असं की आपल्या घरामध्ये एकमेकांशी जमत नाही. कारण बघा, प्रत्येक माणूस हा स्वभावाने वेगवेगळा असतो, त्यामुळे स्वभाव एकमेकांचे कधीतरी पटले नाही तर मग छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणं होतात. कधी कधी ते छोटे भांडणं इतके मोठे कोपाला जातात की मग त्या भांडणाला इत खूप काही अर्थ उरत नाही आणि त्याच्यातून खूप काही वाईट गोष्टी घडून जातात. त्यामुळे अगदी विनंती करून सांगते सगळ्यांना, ताईंना, दादांना, सगळ्यांना सांगते, ज्या व्यक्तीशी आपण पटत नाही त्या दिवशी त्यामुळे त्या व्यक्तीशी उद्या करिदिनाला किंक्रांतला अजिबात बोलू नका, नाहीतर मग बघा हे संपूर्ण वर्ष आपलं कटकटींमध्ये जाईल, विनाकारण कोणाशी ना कोणाशी वाद होते होत राहतील. बघा आपण आपल्या मोठ्यांकडून, आजी आजोबांकडून तुम्ही ऐकलं असेल की आज बाबा कर आहे, माझ्याशी भांडू नको, नाही तर आपलं वर्षभर भांडण होईल. करिदिनाच्या दिवशी बघा कोणाला काहीतरी आपण म्हणजे कोणाशी वाद घालत नाही, तर त्यामुळे करिदिनाच्या दिवशी उद्या तुम्हाला ज्या व्यक्तीशी आपलं पटत नाही त्या व्यक्तीशी तुम्ही स्वतःहूनच बोलू नका. आपल्या स्वार्थासाठी, आपलं हे वर्ष चांगलं जाण्यासाठी तुम्ही अजिबात बोलू नका. नाहीतर मग समजा कोणाशी उद्याच्या दिवशी समजा कटकटी झाल्या, भांडणं झाले, काहीतरी छोटे मोठे वादावाद, शिवीगाळ काही झाले, माता लक्ष्मी नाराज होते, आपल्या घरातून ती निघून जाते आणि घरावर बघा काही ना काही संकट, मग ते मा शारीरिक, आर्थिक, मानसिक आजारपण, आर्थिक अडचणी या कुठल्याही प्रकारचे संकट असू शकतात. म्हणून घरामध्ये कोणी कटकटी करणारं असेल, एखाद्या घरामध्ये बघा एखादी व्यक्ती असते की ती सतत कटकटी करते, सतत काही ना काही विनाकारण चिड चिड चिडचिड करत असते, कुठला राग कोणावर काढते. अशी जर एखादी व्यक्ती घरामध्ये असेल तर त्या दिवशी त्या कमीच बोला. म्हणजे अगदी तिने विचारलं हो, काही विचारलं नाही, हो नाही मध्ये तेवढंच उत्तर द्या. काही बोलायला लागली, स्वतःहून विनाकारण भांडण करायला लागली तर ह्या कानाने ऐकून ह्या कानाने सोडून द्या. कारण बघा मी नेहमी सांगते की आपण काही गोष्टी शांत राहिलो ना तर त्यामुळे वादावाद कटकटी ज्या आहेत त्या आपोआप कमी होतात. आपण जसं म्हणतो की गांधीजींसारखं वागलं पाहिजे की जेव्हा एखादी व्यक्ती समोरून भांडते आणि आपण पण इकडून भांडायला लागलो तर आपलं पण चिडचिड होते, आपली कुठेतरी संताप होतो आणि त्याचा कुठेतरी परिणाम आपल्या शरीरावर होत असतो. या उलट तुम्ही एकदा करून बघा, जेव्हा समोरची व्यक्ती भांडते तर आपल्याला माहिती आहे की काही गोष्टी समजा तुमची चुकली असेल किंवा त्या व्यक्ती चुकीचा आहे असं तुम्हाला वाटत असेल तर त्यावेळेस त्या जी व्यक्ती भांडते तिला अजून भांडणाचं उत्तर देण्यापेक्षा तुम्ही शांत बसा, बोलूच नका. त्यावेळेस सुद्धा समोरच्या व्यक्तीला जास्त त्रास होतो. म्हणून बघा काही गोष्टींना न बोलता शांततेत राहून सुद्धा सॉल्व्ह केल्या जातात. म्हणून उद्या फक्त मला एवढंच सांगायचं आहे, घरामध्ये चांगलं वातावरण ठेवा. घरात बाहेर कुठेही तुम्ही जाणार असाल तर कोणाशी कटकटी, भांडणं, वादावाद जे आहे तर ते करू नका. काही उद्याच्या दिवशी बघा काही अशा गोष्टीच करू नका की ज्यामुळे तुम्हाला माहिती की भांडण होणार आहे. नवरा बायकोचं तर सगळ्यात महत्त्वाचं नातं असतं, कारण ते गाडीचे जे ते दोन चाकं असतात, तर त्यामुळे आपल्या घराचं कल्याण व्हावं यासाठी उद्याच्या दिवशी नवरा बायकोने तर कटाक्षाने तुम्ही अजिबात भांडू नका. काहीतरी गोष्टी ना ठीक आहे, उद्याचा दिवस काय होईना आपण समजून घ्या की नाही भांडायचंय, मनाशी ठरवून घ्या. या दिवशी बघा तुम्ही काय करू शकतात, काहीतरी चांगलं काम करा. तुम्ही बघा उद्याच्या दिवशी तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करू शकतात, काहीतरी चांगल्या गोष्टी करा, दान करा, दानाला महत्त्व आहे, स्वामींचं नाव घ्या, नामस्मरण करा. स्वयंपाक करताना तुम्ही काहीतरी मंत्रस्तोत्र लावून द्या, तारक मंत्र लावा, काहीतरी जप वगैरे ना ते कंटिन्यू तुम्ही लावा. तर त्यामुळे काय होतं, घरामध्ये चांगलं वातावरण राहतं, पॉझिटिव्ह वाईब्स ज्या आहे त्या घरामध्ये राहतात. आणि मी जसं सांगितलं स्वामी चरित्र सारामृताचं तुम्ही एक पाठ सुद्धा करू शकता, तारक मंत्र म्हणा, जे काही तुम्हाला चांगल्या गोष्टी ज्याच्यामध्ये तुम्हाला आनंद मिळेल, तुमच्या तुमच्या कामामध्ये तुम्ही बिझी राहा. उगाचच याच्या त्याच्याशी बोलणं टाळलं पण जाईल त्यामुळे, आणि काहीतरी चांगल्या गोष्टी आपल्या कानावर पडतील. म्हणून विनाकारण आपल्या आपल्याला जर वाटत असेल की आपलं हे नवीन वर्ष चांगलं जावं, सुखाचं जावं, खराब जाऊ नये, संकट येऊ नये, वादावाद कटकटी होऊ नये, तर त्यामुळे उद्या तुमच्याशी तुमचं ज्या लोकांशी पटत नाही त्यांच्याशी तुम्ही बोलूच नका. अगदी गरजेपुरती बोला बोला की ज्यामुळे मग आपलं हे वर्ष जे आहे ते अगदी आनंदाचं जाईल. याशिवाय बघा मी तुम्हाला सांगितलं करी दिनाच्या दिवशी आपण गव्हाच्या पिठाचे गोड धिरडे करतो किंवा बघा डाळीच्या पिठाचे तिखट धिरडे करत असतो, ते आपल्याला करायचे आहे. जसं मी सांगितलं भोगीच्या दिवशी भोगीची भाजी आपण केली, संक्रांतीला पुरणपोळीचा नैवेद्य, तिळाची पोळी वगैरे करतात, तसंच करीदिनाच्या दिवशी धिरडे जे आहे ते केले जातात. धिरडे तुम्हाला माहीत नसतील तुम्ही यूट्यूबला टाका, पटकन तुम्हाला शंभराहून अधिक तुम्हाला रेसिपी मिळून जातील की धिरडे कसे करायचे. ते धिरडे पण आपण बघा वर्षभर या गोष्टी नाही करत, मग निदान त्या दिवशी त्याचं महत्त्व असल्यामुळे त्या केल्या जातात, खाल्ल्या जातात, हे त्यामागचं एक कारण सुद्धा आहे. तर बघा प्रत्येक दिवशी ना सणाच्या दिवशी काहीतरी नियमांचं पालन करून आपण जर तसं वागलो तर त्याचा कुठेतरी फायदा आपल्यासाठीच होत असतो. त्यामुळे उद्या करी दिनाच्या दिवशी सांगितलेल्या गोष्टी नक्की कटाक्षाने पाळा, नियमांचं पालन करा. ही माहिती तुम्हाला पटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.